नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाबरोबर एकमेकींना वाण देत असतात. हे वाण दरवर्षी कोणतं द्यावं हा प्रश्न नव्याने पडत असतो. म्हणून ह्यावर्षी बाजारामध्ये ट्रेंडमध्ये असणाऱ्या तसेच ऑनलाईनसुद्धा मिळणाऱ्या काही महत्त्वपूर्ण आणि वेगळ्या वस्तू ज्या आपण वाण म्हणून देऊ शकतो त्या आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पहिले देवपूजेसाठी लागणाऱ्या काही वस्तू पाहूया. देवपूजेमध्ये चौरंगावर पाटावर अंथरण्यासाठी जे लाल कपडे लागतात ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. तसेच देवासाठी लागणारे इतर वस्त्र म्हणजेच बाळकृष्णाचे वस्त्र, शेला, मुकुट हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच चौरंगावरील खणाचे रुमालसुद्धा ट्रेंडमध्ये आहेत. त्याचबरोबर नैवेद्य पानाखालील केळीच्या पानाच्या आकाराचे रुमालसुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच रांगोळीचे सुंदर साचेसुद्धा तुम्ही देऊ शकता. देवपूजेत लागणारे कोनधूप, अष्टगंध, त्याचबरोबर फुलवाती, कापूसवाती, तुपाच्या वाती ह्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. इलेक्ट्रिकवर चालणारं मंत्र चेंजिंग मशीनसुद्धा एक चांगलं ऑप्शन ठरू शकतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या आकाराचे कुंकवाचे करंडे, तुळशी वृंदावनामध्ये लावण्यासाठी वेगवेगळ्या आकाराच्या पंत्यांचा सेट हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. सध्या ट्रेंडमध्ये असलेले पंत्यांचे डेकोरेटिव्ह स्टँडसुद्धा तुम्ही देऊ शकता. दरवाजावर लावण्यासाठी सुंदर शुभलाभ हँगिंगसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर सर्वांच्याच पसंतीस उतरणारा दगडी दिवा हा सुद्धा तुम्ही देऊ शकता. भगवद्गीता, हनुमान चालिसा पोथी, पसायदान अशा पोथ्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच वेगवेगळी महिलांना उपयुक्त अशी माहितीपर पुस्तकं, रेसिपीची पुस्तकंसुद्धा तुम्ही देऊ शकता. वेगवेगळ्या नोंदी करण्यासाठी लहान मोठ्या आकाराच्या सुंदर डायऱ्या तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर नेहमीच लागणारी अहेराची पॉकेटं, एनवलप तुम्ही देऊ शकता. तसेच महिलांना किचनमध्ये उपयुक्त असे ॲल्युमिनियम फॉईल, बेकिंग पेपर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. आपण साखर, गूळ नेहमीच देत असतो. असे वेगवेगळ्या कंपनीचे जिरा पावडर, धने पावडर, काळी मिरे पावडरचे पॅकेटसुद्धा तुम्ही देऊ शकता. तुमचे बजेट थोडे जास्त असेल तर तुम्ही असे छानसे छोटेसे तुपाचे ब्रासचे भांडेसुद्धा देऊ शकता. अतिशय दिसायला सुंदर दिसते. त्याचबरोबर लहान मोठ्या आकाराची केळीची पानं स्टीलची, प्लॅस्टिकची तुम्ही देऊ शकता. स्टेशनरीमध्ये highlighter, marker, glue, Fevicol, pen हा चांगला ऑप्शन ठरू शकतो.
त्याचबरोबर sellotape stand, sellotape, pin holder हे सुद्धा देऊ शकता. तसेच चांगल्या कंपनीचे एअर फ्रेशनर देऊ शकता. तसेच फोल्डेबल क्लॉथ ऑर्गनायझर जे प्रवासामध्ये नेण्यासाठी तसेच घरात वॉर्डरोबमध्ये कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी उपयोगाला येतात ते सुद्धा देऊ शकता. ह्या सीझनमध्ये मिळणारे सॉफ्ट फुटवेअर, सॉफ्ट सॉक्ससुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच असे वेगवेगळे साडी कवर, ब्लाऊज कवर तुम्ही देऊ शकता. वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या कपड्याचे, वेगवेगळ्या पॅटर्नचे स्लिंग बॅग्स तुम्ही देऊ शकता. सर्वांच्याच पसंतीस उतरणाऱ्या हँडबॅग्स तसेच बटवे तुम्ही देऊ शकता. खणाच्या कपड्यापासून बनवलेले डेकोरेटिव्ह तोरण देऊ शकता. त्याचबरोबर ब्लाऊज पीसचे सुंदर खण देऊ शकता. तसेच किचनमध्ये उपयुक्त ग्लोव्ज देऊ शकता. आता महिलांच्या आवडीच्या शृंगाराच्या वस्तू म्हणजे बांगड्या तसेच छोटी छोटी मंगळसूत्र तुम्ही देऊ शकता. महिलांचे लहान मोठे दागिने ठेवण्यासाठी बाजारामध्ये उपलब्ध असलेले प्लॅस्टिकचे असे डिवायडर असलेले बॉक्स तुम्ही त्यांना देऊ शकता. अजून एक चांगला ऑप्शन म्हणजे केसाचे आंबाड्याचे असे स्विच तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आंबाड्यावर लावण्यासाठी असलेले असे छानसे ब्रॉच देऊ शकता. तसेच आर्टिफिशियल वेण्या, फुलं देऊ शकता. बाजारामध्ये ट्रेंडमध्ये असलेले आर्टिफिशियल गजरेसुद्धा देऊ शकता. तुमच्या बजेटमध्ये बसणारी तुम्ही कानातली तसेच वेगवेगळ्या आकाराच्या नथी, नथीचे ब्रॉच तसेच साडीच्या पिना, साडीचे ब्रॉचसुद्धा तुम्ही देऊ शकता. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या वस्तूंमध्ये हे हळदी कुंकवाचे छानसे पॅलेट ऑनलाईन बऱ्याचशा ग्रुपवर दिसत आहे. हे सुद्धा तुम्ही तुमच्या मुलीच्या किंवा सुनेच्या पहिल्या हळदी कुंकवासाठी वाण देण्यासाठी एक चांगला ऑप्शन म्हणून निवडू शकता. तर अशा पद्धतीने sankrantiche vaan देण्यासाठी ट्रेंडमध्ये असलेल्या कमी जास्त बजेटच्या छान छान वस्तू मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर मला तसे नक्की कमेंट करून सांगा.
तसेच Arpana Mhatre channel तुम्ही पाहताय परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.